नमस्कार मी श्रद्धा टपाल न्यूज न्यूजमध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स मांडा टिटवाळ्यातील सण एकोणीसशे नव्वद पासून ची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी नऊशे सोळा चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील तसेच सोने सारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे मिळतील एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता शॉप नंबर सात आशिष अपार्टमेंट गणपती मंदिर रोड मांडा टिटवाळा पूर्व संपर्क समीर मसिलकर नाईन एट टू किंवा नाईन शिरवली डॅम म्हसा रोड मुरबाड येथे गणेश रामचंद्र भोईर वय पस्तीस वर्ष राहणार धानवली गाव मुरबाड हे त्यांच्या मित्रासोबत पोहण्याकरता गेले असता तो पोहता पोहता पाण्यात बुडाले याबाबत त्यांच्यासोबत असणारे मित्रांनी पोलीस ठाण्यात येऊन कळविल्याने सदर ठिकाणी एम आय डी सी फायर ब्रिगेड स्टाफ व नगरपंचायत फायर ब्रिगेड स्टाफ तसेच पोलीस स्टाफ असे शोधकार्य करिता घटनास्थळी रवाना केले आहे शोधकार्य सुरू आहे दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळेच करू नका घर सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी ती गाड्यातील नावांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका अधिक माहिती आणि टँकर बुकिंग साठी संपर्क साधा जीट विजय टरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबर वर संपर्क साधावा तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद